नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. ओम नमः शिवाय या मंत्राने काय होतं, त्याचबरोबर चालत फिरत जर आपण हा मंत्र म्हटला तर नक्की काय होतं तेच आपण रहस्य या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण नेहमीच आपले कोणतंही काम असो, ऑफिशियल असो, फिरण्यासाठी असो किंवा मग सकाळचं वॉकिंग असो, या सगळ्या गोष्टी करत असताना आपण नेहमीच चालत असतो किंवा फिरायला जात असतो. जसे आपले पाय चालतात तसेच आपलं मनसुद्धा पायासोबत चालत असते. अनेक विचार, चिंता, भविष्याच्या योजना, त्याचबरोबर गेलेल्या काळामधलं काही ओझं आपल्या डोक्यावर मात्र फिरत असतं. जर आपल्या प्रत्येक पावलामध्ये या सर्व ब्रह्मांडामध्ये प्रत्येक रहस्यमय झालेलं आहे, शक्ती लपलेली असते. ब्रह्मांडामध्ये सर्वात एक महान मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय असं म्हटले जाते. त्याच्यासाठी कुठल्याही मंदिरात जायची गरज नाही, मूर्तीसमोर बसायची गरज नाही, कोणत्याही आसनाची गरज आपल्याला लागणार नाही. तर अगदी आपण चालत असताना आपलं शरीरच आपलं मंदिर होऊन जाईल आणि आपण चालत असलेली जमीनच आपलं आसन बनून जाईल. आणि यामध्येच आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम नमः शिवाय. याच्यामागचं काय गुप्त रहस्य आहे चला जाणून घेऊया. हजारो वर्षापासून चालत आलेला मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय आहे. आता थांबा, तुम्हाला वाटत असेल की आता ओम नमः शिवाय घेतलं तर समाधान भेटते, टेन्शन मुक्त होते, मनाला छान वाटते, पण असं नाही आहे. तर पुढे अनेक रहस्य या स्टोरीमध्ये आपण बघणार आहोत. याच्यामध्ये तुमचे कर्म, तुमची ऊर्जा, असलेली भक्ती, त्याचबरोबर भविष्यामधले एक असलेली शक्ती जी आपण कल्पनाच्याद्वारे बघणार आहोत. आता कल्पना करा की आपले जीवन हे अनेक अडचणीतून गुंतलेले आहे आणि आपलं मन हे अशांत समुद्राप्रमाणे आहे. त्यामध्ये लाखो हजारो लहरी सोबतच उठत आहेत आणि ही फक्त एकाची नसून तर सर्वांचीच कहाणी आहे. तर हेच आपल्याला बदलायचं आहे. आपण चालत असतो तेव्हा मनातल्या मनात जप चालू करायचा आहे. जप कोणता करायचा आहे तर ओम नमः शिवाय. आपलं प्रत्येक पाऊल आपल्या मंत्राची लय धरून हळूहळू एक होते आणि आपलं मन त्यामध्ये गुंतत जाते. त्याने काय होणार आहे हे बघा, त्याने काय होणार तर त्याने कोण येत आहे, कोण जात आहे, त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती काय चालू आहे. अनेक गोंधळ असतो, गर्दी असते, ट्रेन असू दे किंवा मग अनेक ठिकाणी आपण जेव्हा जात असतो तेव्हा आपलं मन अनेक आवाजाद्वारे जे आहे इकडे तिकडे पसरत असतं. तर कोणी आपल्याला सुखी दिसतं तर कोणी आपल्याला निराशमय आणि विचारात भरलेलं दिसत असतं. या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला जर वेगळं व्हायचं असेल तर अर्थातच आपलं मन हे कुठेतरी गुंतलं पाहिजे. जेव्हा आपण चालतो आणि आपण जेव्हा ठरवत असतो की आपल्याला आता ह्या मंत्र जपत चालायचं आहे, तेव्हा आपलं मन आपल्याला म्हणते काल जे ऑफिसमध्ये झालं तू ते बघितलंच नाही का? समोर बघ कोण येत आहे. अनेक प्रश्न पडतात आणि आपण पुढे चालत असतो. आपलं मन एका ठिकाणी थांबत नाही, कारण त्याला रोजच्या वेगवेगळ्या आनंदाची सवय असते. जसा गोंधळ असू दे, आनंद असू दे, दुःख असू दे, निराशमय असू दे, या सगळ्या गोष्टीकडे ते मन वेधलं जातं आणि मग ते आपल्याला एकाग्रतेने ओम नमः शिवाय हा जप करूच देत नाही. जप करणे ही एक जादू आहे, पण ही लगेच होणार नाही, तर हळूहळू होईल. धैर्य, खोलवर आणि स्थिरपणा हळूहळू आपल्यामध्ये वाढत जाईल. हळूहळू टेन्शनसुद्धा कमी व्हायला लागेल. विज्ञान सांगतं, आपले डोके हे नेहमीच बीटा तरंग तयार करत असतात जेव्हा आपण जागृत राहतो, विचार करत असतो. पण जसे आपण हे मंत्र घ्यायला सुरुवात करतो त्यामुळे आपल्या मनामध्ये एकाग्रता निर्माण होते आणि मस्तक हळूहळू अल्फा तरंग स्थिर करत असते, खोलवर जाऊन शांती आणि आराम देते. जेव्हा आपण या मंत्राचा जाप करत असतो तेव्हा प्रत्येक वस्तू फिल्टर होऊन आपल्या आत घुसण्याचा प्रयत्न करत असते. गोंधळ हा आपल्याला संगीतासारखा वाटायला लागतो. गर्दी ही आपल्या मनाला शांततेसारखी वाटायला लागते. हाच पहिला स्तर आपल्या शारीरिक आणि मानसिक खरेपणा समजून सांगते. हे रहस्य इथेच थांबत नाही, तर पुढे सुद्धा चालते. आता आपण या क्षेत्रात जात आहोत की ज्यामध्ये डोळ्याने काहीच दिसत नाही, फक्त अनुभव केला जातो. जेव्हा आपण प्रत्येक दिवसांदिवस चालत फिरत असतो, हा मंत्राचा जाप करत असतो, तेव्हा आपल्याला माहीतही नसते की ऊर्जा ही प्राणमय तसेच कोशामध्ये त्याचे काम सुरू करत असते. आपल्या शरीरामध्ये हजारो नसा आहेत, त्याच प्राणवायू त्याचा शक्ती म्हणून वापर होते. जीवनामध्ये टेन्शन, नकारात्मक विचार, योग्य खानपान नसणे, त्यामुळे गाठी तयार होतात. जेव्हा आपण चालत फिरत असतो तेव्हा प्राणवायू आपल्या शरीरामध्ये सगळ्या प्रकारच्या गाठी होऊ देत नाही. ओम ही ध्वनी म्हणजे काय? ब्रह्मांडाची पहिली ध्वनी, जी माणसाला शरीरातल्या प्रत्येक अणू आणि नलिकेमध्ये कंपन निर्माण करते. हे सामान्य कंपन नाही, तर हे शुद्ध करणारं, पवित्र करणारं कंपन ठरते. त्याचबरोबर नमः शिवाय काय आहे याचा अर्थ? याचा अर्थ असा होतो की मी शिवाला नमन करत आहे, म्हणजेच की महादेवाला नमन करत आहे. मी त्या परम चैतन्यासमोर स्वतःला समर्पण करत आहे. मी स्वतःचा अहंकार विसरत आहे. जेव्हा आपण चालत जप करत असतो तेव्हा प्राणवायू वाढतो, शक्ती आणि मंत्र आणि दिव्य कंपन ऊर्जा या सगळ्या आपल्या नाडींमध्ये जोडल्या जातात. तुम्हाला माहिती नसेल की एक दिवशी आपण अचानक समजायला लागेल की आपलं मन हे विनाकारणच आनंदी राहायला लागलं आहे.
छोट्या गोष्टीवरून आता राग कमी होईल, ज्यामध्ये ज्या लोकांवर आपण राग धरत होतो त्या लोकांबद्दल आपल्याला आपुलकी निर्माण होईल. हे सगळं एक आपलं शरीर जे आहे ते शुद्धकरण सुरू असते. उदाहरण जसे की एका मोठ्या पाईपामध्ये जशी घाण साचते, त्याचबरोबर पाण्याच्या फोर्सनं ती बाहेर काढल्या जाते, त्याचबरोबर अनेक कचरा आणि घाण पाणी बाहेर पडत जातं आणि नंतर हळूहळू शुद्ध पाणी आपल्याला दिसायला लागतं. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये असलेले निगेटिव्ह विचार, नकारात्मक शक्ती, अनेक अशी अडचणी असतात ज्या हळूहळू कमी व्हायला लागतात. यामध्ये अजून एक रहस्य म्हणजे ते आपल्या कर्माचं असतं. हिंदू धर्मानुसार आपण सर्व कर्मबंधात बांधलेले आहेत. प्रत्येक विचार, शब्द आपल्या कर्मामुळे बनत असते. आपलं कर्म आपल्या मनावर एका धुळीप्रमाणे ठरत असते. त्यामुळे आपल्याला दिव्य स्वरूप कधी आपल्याला दिसतच नाही. आपण जेव्हा पूर्ण श्रद्धेने आणि समर्पणाने एक मंत्र म्हणायला लागतो तेव्हा ब्रह्मांडामध्ये काय होते, आपण त्या ब्रह्मांडासोबत जोडले जातो. आपलं शास्त्र सांगते की ध्वनीमध्ये सूक्ष्म शक्ती असतात. मंत्र फक्त हा शब्द नाही तर कर्माची आणि ऊर्जाची, त्याचबरोबर जिवंत ऊर्जेचे स्वरूप आहे. जेव्हा आपण नामस्मरण करत असतो तेव्हा चारही दिशेने एक ऊर्जाचं क्षेत्र तयार होत असतं आणि ओम नमः शिवाय हे कवच तयार होतं. हे कवच तयार झाल्यानंतर कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचत नाही. शेवटी हे रहस्य आपलं संरक्षणच करतो. जेव्हा असेच वर्षानुवर्षे जातात, एक साधक अनेक वर्ष कोणत्या ना फळाची अपेक्षा करता, कोणती न इच्छा ठेवता सतत देवाचं नामस्मरण करत राहतो, आपलं प्रेम आणि समर्पण चालता फिरता या मंत्राचा जाप करत असतो, तेव्हा मात्र तो असामान्य व्यक्ती ठरत नाही. या अवस्थेमध्ये बिना जाप करण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही, कारण तुम्ही जे श्वास घेत आहात त्यामध्येच तुमच्या देवाचं नामस्मरण येत असतं. जसे की ओम नमः शिवाय हा जप आपापच आपल्या आतून यायला लागतो. आपण जो श्वास घेत आहोत त्याचनुसार आपलं जे हृदय असते ते धडकत असतं, ते सुद्धा ओम नमः शिवाय अशी ध्वनी त्यामधून बाहेर पडायला लागती. तेव्हा फक्त चालणं फिरणं चालणं फिरणंच नसतं, तर आपल्याला दिसणारा माणूस आपल्याला शिवरूपी दिसायला लागतं. दिसणारे झाडं हे शिवांच्या जटा दिसायला लागतात. आकाशामध्ये दिसणं हे फक्त ढग दिसत नाही, तर त्यामध्ये गंगा मातेचा झरा जो आहे तो दिसायला लागतो. हे सर्व दिव्य होतं जातं. आपल्याला आपल्यामध्ये शिवचं रूप दिसायला लागतं आणि सर्व वेदनापासून आपण मुक्त होऊन जीवन जगत असतो आणि जीवनामध्ये अनेक बदल आपल्या घडून येतात. त्यामुळे चालता फिरता ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप करणं आपल्यासाठी खूप उत्तम ठरत जातो. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली आहे. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.